नमस्कार हा शब्द कानावर पडताच मागे वळून पाहत रिया बोलली, कोण श्वेता? तू इकडे कशी? या अनपेक्षित प्रतिक्रियेमुळे श्वेताही संभ्रमात पडली होती. रियाला आज पहिल्यांदाच भेटणाऱ्या श्वेताला प्रश्न पडला, आजपर्यंत जिच्यासोबत आपण कधीही भेटलो किंवा बोललो नाही त्या रियाने आपल्याला ओळखलेच कसे? तिला उगाच थोडंसं अपराधासारखं वाटू लागलं. जरा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा केल्यानंतर श्वेताने मुख्य विषयाला सुरुवात केलीच. रिया, गेल्याच वर्षी तुझं आणि नरेनचं खूप थाटामाटात लग्न झालं. त्यावेळी संपूर्ण शहरात अगदी दृष्ट लागण्यासारखा झगमगाट होता. सगळ्यांच्या तोंडी तुमच्याच लग्नाचा विषय. नरेनला तुझ्यासारखी रूपवान, गुणवान, शालीन आणि ऐश्वर्यसंपन्न पत्नी मिळाली म्हणून सगळ्यांनीच कौतुक केलं होतं. पण नरेन भेटला तेव्हा कळलं की तुमचा नुकताच घटस्फोट झालाय. त्याला कारण विचारलं तर कळलं की तूच म्हणजे तुझ्या घरूनच घटस्फोटाची मागणी केली, त्यामुळे त्याला तो द्यावाच लागला. इतका अचानक तुझा घटस्फोट झालेला ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं आणि दुःखसुद्धा झालं. म्हणून आज तुला तातडीने भेटायला आले. रियाने आपल्या कर्मकहाणीला सुरुवात केली. आपल्याकडे मुलगी म्हणजे परक्याचं धन. सासर किंवा माहेर यापैकी कुठलेही घर तिचे स्वतःचे नसते. माझ्याही बाबतीत नेमकं हेच घडलं. मी जेमतेम अठरा वर्षाची होत नाही तर आमच्या घरात माझ्या लग्नाच्या चर्चेला सुरुवातसुद्धा झाली. पापा तर मला आपल्या डोक्यावरचं ओझंच समजत होते. त्यामुळेच की काय माझ्या लहानपणापासूनच त्यांनी माझ्या लग्नासाठी भरपूर तयारी करून ठेवली होती. रियाच्या लग्नात कुठेही कोणत्याही गोष्टीची कमतरता आम्ही पडू देणार नाही असे दोन्ही भैया आणि चाचा यांनी पापाजींना आश्वासनच दिले होते. जणू काही कायद्याचे बंधन नसते तर माझ्या वयाच्या पाचव्या वर्षीच हे लोक कन्यादानाचं पुण्य पदरात पाडून घेऊन मोकळेही झाले असते. रिया थोडीशी गप्प झाली. पण या लग्नाला तू राजी नव्हतीस तर आपला विरोध का दर्शवला नाहीस? रिया खिन्नपणे सांगत होती. कदाचित आपणही भरपूर शिकावं, नोकरी करावी, आपल्या पायावर उभं राहावं असं इतर मुलींसारखं माझंही स्वप्न राहिलं असतं. पण माझ्या घरातल्या लोकांनी मला आपल्या भावी आयुष्याचं स्वप्नच बघू दिलं नाही. मला लागणाऱ्या प्रत्येक वस्तूची मागणी करण्याआधीच ती वस्तू माझ्यासमोर तयार असायची. बारावी पास झाल्यानंतर आता पुढे यापुढे काय करायचे याचा विचार करण्यापूर्वीच माझं शिक्षण बंद करण्यात आलं. अगं पण का? न राहवून मध्येच श्वेताने विचारलेच. पुढे शिवणकाम, विणकाम, भरतकाम असं काही शिकलीस तर लग्नानंतर त्याचा उपयोग तरी होईल, दादीजींनी फरमावलं.
तुला जर खूपच आवड असेल तर बेकिंग, आईस्क्रीम वगैरेचे नवीन नवीन क्लास आजकाल सुरू झाले आहेत, तिकडे आपण तुला पाठवू. खूप मोठेपणाचा आव आणत छोटी चाची बोलली. माझ्या शिक्षणाला कायमचा रामराम ठोकला गेला. पुढे नरेनच्या घरचा प्रस्ताव आला आणि माझ्या नकळतच माझं लग्न ठरलं सुद्धा. साक्षगंधाच्या चार दिवस आधी नरेनचा फोटो दाखवून मला त्यांच्याबद्दल सांगण्यात आलं. मुलगा स्वतः डॉक्टर आहे, घरातल्या फारशा जबाबदाऱ्या नाहीत, चांगले सुशिक्षित आणि प्रतिष्ठित लोक होते. मग आणखी काय पाहिजे? याच समजुतीत माझ्या घरचे लोक होते. तुला तुझा भावी पती आवडला की नाही असेही मला कोणी विचारले नाही. विवाहासाठी एकमेकांची पसंती, संमती असा काही विचारही कोणाच्या मनात आला नाही. सर्वच तयारी आधीपासूनच असल्यामुळे अगदी महिन्याभरातच आमचे लग्न झाले सुद्धा. रियाने सुस्कारा सोडला. मी रियाच्या लग्नात एक लाख रुपये वरदक्षिणा देणार असे पापाजींनी आधीच ठरवले होते. त्याप्रमाणे वरदक्षिणा, मानपान, कपडे, वाजंत्री, मेजवान्या यापैकी कशाचीही कमतरता पडणार नाही याकडे सगळ्यांचे अगदी जातीने लक्ष होते. माझ्या डोक्यापासून पायापर्यंत शक्य होतील तेवढे सर्व अलंकार माझ्या दागिन्यांच्या पेटीतून नरेनच्या घरी पोचले. त्याशिवाय नरेन, त्याची आई, वडील, बहीण या सर्वांना वेगवेगळे सुवर्णालंकार भेट स्वरूप देण्यात आले. लग्नानंतर जेव्हाही मी माहेरून सासरी गेले कधीच मला रिकाम्या हाताने कोणी पाठवले नाही. शेवटी आहुजा कुटुंबातील एकुलती एक कन्या असणाऱ्या रियाला आणि जावयाला असं सगळं भरभरून देताना त्यांना मिळणारा आनंद खूप मोठा होता. अगदी आयुष्यभर पुरेल एवढी संपत्ती माझ्या घरच्या लोकांनी लग्नापासून केवळ सहा महिन्यातच मला आणि नरेनला दिलेली होती. परंतु यापुढे बोलावे की नाही असा विचार करून रिया क्षणभर थांबली. पण कमीत कमी श्वेताला तरी हे सर्व सांगावे असा विचार मनात येऊन तिने बोलायला सुरुवात केली. विवाहाचे सर्व रीतिरिवाज आटोपल्यावर पहिल्यांदा नरेनच्या खोलीत गेले तर दाराकडे बोट दाखवून ते बंद करण्याचा इशारा करत नरेन म्हणाला, इथे जो फोटो आहे म्हणजे दाराच्या मागच्या बाजूला त्या फोटोतल्या मुलीवर माझं खरं प्रेम. पण या लग्नाला आमच्या घरातून विरोध झाला असता. शिवाय तुझ्याशी लग्न करण्याने मला आपोआपच समाजात मान, इज्जत आणि पापाजींकडून भरपूर पैसा मिळणार होता. परंतु यापुढे माझ्याकडून पती या नात्याच्या कुठल्याही अपेक्षा तू बाळगू नकोस. एवढे बोलून पलीकडे तोंड करून तो झोपला आणि त्याआधी यातील एक अक्षरही कुणाला कळता कामा नये असे बजावायला तो विसरला नाही.
काय करावं काहीच कळत नव्हतं. डोकं अगदी सुन्न झालेलं होतं. हट्टाने एखादी गोष्ट मागण्याची किंवा मिळवण्याची सवय नाही. स्वप्न पाहण्याची ताकद नाही. बंड पुकारण्याची हिंमत नाही. आत्महत्या करण्याची मानसिकता नाही. आणि माहेरच्या लोकांनी लग्नासंबंधी विश्वासात न घेतल्यामुळे त्यांना याविरुद्ध जाब विचारण्याची इच्छा नाही. अशा संभ्रमावस्थेत ती संपूर्ण रात्र संपली. तो फोटो कुणाचा असं विचारावंसं सुद्धा वाटलं नाही. कधीतरी एखाद्या मोहाच्या क्षणी नरेन आपला पतिधर्म निभावत होता. बाकी आम्ही दोघेही एकाच खोलीत एखाद्या अपरिचिताप्रमाणे राहत होतो. फोटोमधली ती मुलगी कोण असा प्रश्न मला नेहमी पडायचा. काही दिवसातच तुमच्या दोघांमधील बोलणं माझ्या कानावर पडावं म्हणून नरेनने मुद्दाम त्या खोलीत स्पीकर फोन बसवून घेतला. हळूहळू मलाही समजले की फोनवरून बोलणारी आणि फोटोमधली मुलगी एकच, श्वेता. तुझ्या आणि नरेनच्या बोलण्यातून तुम्ही प्रेमी युगुलासारखे मात्र मला कधीच वाटले नाहीत. बहुधा तुमच्या गप्पांमध्ये एकमेकांची चौकशी, कामांसंबंधी विचारपूस असेच मुद्दे असायचे. आता मात्र श्वेताला राहवले नाही. तेव्हा रियासमोर तिने आपली बाजू मांडायला सुरुवात केली. नरेन आणि मी गेल्या चार पाच वर्षापासून एकमेकांना ओळखतो. आमच्या दोघांच्याही काही सवयी, आवडीनिवडी जुळत असल्यामुळे बाकी मित्रांपेक्षा आम्ही दोघे जास्त जवळचे मित्र बनलो. प्रेमाविषयी म्हणशील तर माझे खरे प्रेम माझ्या कामावर. म्हणूनच लग्नामुळे माझ्या कामात अडथळा येऊ नये यासाठी आपण कधीही लग्न करायचे नाही असं मी आधीच म्हणजे काम सुरू करण्यापूर्वीच ठरवून ठेवलेले होते. मात्र याची मी फारशी कुणाजवळ चर्चा करत नसले तरी नरेनला याची कल्पना होतीच. माझे त्याच्यावर कधीच प्रेम नव्हते. कदाचित नरेन माझ्यावर एकतर्फी प्रेम करतही असेल, पण काल त्याने मला जेव्हा लग्नाविषयी विचारले तेव्हा तुमचे लग्न का मोडले हे जाणून घेण्यासाठीच आज मी इकडे आले. तेव्हा मला सगळं अगदी खरं खरं सांग. प्रेमाच्या पहिल्याच रात्री प्रेमसंबंध तुटल्यामुळे माझ्या मनात नरेनविषयी काहीच नाही. माझी काहीही चूक नसताना त्याने मला जो त्रास दिला त्याचा आपण बदला घ्यावा अशी माझी इच्छा आहे. पण ते आता कधीच शक्य होणार नाही हे मला कळून चुकलंय. लग्नानंतर मी पहिल्यांदाच राखीसाठी माहेरी आले होते. रीतीप्रमाणे तेव्हा मी महिनाभर माहेरीही राहणार होते. त्याच वेळेस तू आणि नरेन मिळून एड्स जनजागृती आणि एड्सग्रस्तांचे पुनर्वसन असा काहीसा शिबिराचा कार्यक्रम घेणार होतात. त्याविषयी तुमच्या होणाऱ्या सर्व चर्चा माझ्या कानावर होत्याच. पण शिबिर संपल्यानंतर नरेनने मला हट्टाने परत बोलावले. सगळ्यांना वाटले नवे नवलाईचे दिवस आहेत, जावयांचा आग्रहच आहे तर रियाला पाठवावे. मलाही वाटले की माझ्या गैरहजेरीत त्याला माझी कमतरता जाणवली असेल.
बऱ्याचशा हिंदी फिल्ममध्ये दाखवतात त्याप्रमाणे माझ्या सहवासाने त्याच्या मनात माझ्याबद्दल प्रेम निर्माण झाले असेल. हीच गोड आणि वेडी आशा मनात ठेवून मी सासरी परतले. नेहमीप्रमाणे घरातील सगळ्यांनीच अनेक भेटवस्तू माझ्या आणि तिकडच्या सर्वांसाठीच दिल्या होत्या. यानंतर नरेन पण माझी खूप काळजी घेत होता. त्याच्या वागण्यात पण बरीचशी सुधारणा झाली होती. मला बाहेर फिरायला घेऊन जाणे, काय हवं नको याची चौकशी करणे अशा बऱ्याच गोष्टी तो प्रेमाने करत होता. प्रत्येक लहान लहान गोष्टींमधून मला आनंद कसा मिळेल यासाठी तो धडपडत होता. हे सगळं असं व्यवस्थित चालू असतानाच मी अचानक आजारी पडले. तेव्हा माझ्या आजारपणात आपला दवाखाना चार दिवस बंद ठेवून नरेनने माझी शुश्रूषा केली. माझं सगळं औषध पाणी अगदी व्यवस्थित सांभाळलं. पण त्यातून बरी झाल्यावर मात्र त्यांनी माझ्याशी शरीर संबंध ठेवला नाही. त्यानंतर महिनाभरातच माझी रवानगी माझ्या माहेरी करण्यात आली आणि आता माझ्या चारित्र्याविषयी काही वेडे वाकडे बोलून त्याने घटस्फोट मिळवला. काय होतं याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती. जसे अचानकपणे माझे लग्न झाले तसाच अचानकच हा घटस्फोटसुद्धा झाला. घरातील सर्वच लोक मी दुखावल्या जाणार नाही याची काळजी घेतात, परंतु आपापसात काहीतरी कुजबुजत असतात. यामुळेच मला जास्त त्रास होतो. हे मात्र यांना कुणाला समजतच नाही. या सर्व समज गैरसमजाच्या खेळात मला काहीच रस नसल्यामुळे वाटते की देवानेच माझी या सर्वातून सुटका करावी. रियाच्या अशा केविलवाण्या परिस्थितीत तिची थोडीशी समजूत घालून तिच्याशी मैत्री करून श्वेता परतली. यानंतर तिचे रियाकडे येणे अधिकाधिक वाढले. प्रत्येक भेटीतून ती नरेन आणि रियाच्या वैवाहिक जीवनाची माहिती घरातील इतरही मंडळींकडून मिळवत होती. एक दिवस रियाच्या भावासोबत श्वेता बऱ्याच वेळ चर्चा करत बसली होती आणि रियाकडून निघालेली श्वेता तडक नरेनकडे गेली. घरातील सर्वांसमक्ष तिने नरेनला सांगितले, तुझ्या इच्छेप्रमाणे मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण त्यासाठी माझ्या काही अटी आहेत. त्या जर तुला आणि तुझ्या कुटुंबियांना मान्य असतील तरच मी या घरची सून बनून इकडे येईन. त्यांच्या संपूर्ण समाजात आहुजा कुटुंब म्हणजे मानाचे पान. या कुटुंबातील एकुलत्या एक असणाऱ्या मुलीसाठी आहुजा स्वतः घटस्फोट मागतात म्हणजे यापुढे नरेनला त्यांच्या समाजातील एकही मुलगी सांगून येणार नव्हती. त्यामुळे तिने घातलेल्या अटी मान्य करण्याशिवाय काहीही इलाज नव्हता.
श्वेताच्या पहिल्या अटीप्रमाणे रियाच्या माहेरून लग्नापासून मिळालेले सर्वच सामान जसे की सोने, रोख रक्कम आणि इतर वस्तू या आहुजा कुटुंबाला परत करायच्या होत्या. पण आहुजा कुटुंबीय ते सर्व स्वीकारायला तयार नव्हते. तेव्हा श्वेताच्या सल्ल्याप्रमाणे आहुजांनी ते साहित्य परत घेऊन त्याच्या किमतीच्या रकमेचा रियाच्या नावे एक ट्रस्ट बनवला. त्यामधून एड्सग्रस्तांचे पुनर्वसन कार्य करण्याचे ठरवण्यात आले. लग्नानंतरही आपण आपले समाजसेवेचे काम पूर्ववत चालू ठेवणार असल्याचे श्वेताने आधीच जाहीर केले होते. त्याप्रमाणे ती आपल्या कामात अगदी मग्न होती. नरेनने पूर्वी दोन वेळा केलेल्या रक्ताच्या चाचणीवर विश्वास ठेवायला श्वेता मुळीच तयार नव्हती. तिच्या मते लग्नानंतर तीन महिन्यांनी जेव्हा नरेनच्या रक्ताचे एच आय व्ही निगेटिव्ह असे निदान होईल तेव्हाच ती त्याच्यासोबत पत्नीप्रमाणे राहील. तोवर ती फक्त त्याच्या आईवडिलांची सूनच असेल. लग्नानंतर महिनाभराने असा हट्टीपणाने वागून काहीच होणार नाही. आपण थोडं नमतं घ्यावं म्हणजे आपल्याला पाहिजे ते साध्य होईल असा विचार करून एक दिवस श्वेताने नरेनजवळ विषय काढलाच. नरेन, आता मी पण तुझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये येईन. माझा पॅथॉलॉजीचा डिप्लोमा झालाच आहे. तिकडे येऊन थोडी प्रॅक्टिस झाली की मग हळूहळू हे समाजसेवेचे काम पण मला बंद करता येईल. खरं तर तिने आपले हे काम बंद करावे अशी सगळ्यांचीच इच्छा होती, पण कुणी तसं स्पष्टपणे बोलत नव्हते. आता ती स्वतःच या गोष्टीला तयार झाली होती. शिवाय सोबत काम करण्यामुळे आपण दोघेही एकमेकांच्या जास्त जवळ येऊ आणि आपल्या संसाराला सुरळीतपणे सुरुवात होईल असा विचार करून नरेनही तिला सोबत घेऊन जायला तयार झाला. एखादी गोष्ट होऊ नये यासाठी कितीही जीवाचा आटापिटा केला तरी वेळ येताच ती होतच असते. त्याप्रमाणेच एक दिवस रिया हे जग सोडून गेली. तिची काहीही चूक नसताना एक अपमानास्पद मृत्यू तिच्या वाट्याला आला. तिला मुळी माहीतच नव्हते की आपल्याला एड्स असावा. या शंकेमुळे नरेनने माहेरी पाठवले. रक्त तपासणीमध्ये एच आय व्ही पॉझिटिव्ह निदान झाल्यानंतर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उठवण्यात आले. या सगळ्या मानहानीतून वाचण्यासाठी मग आहुजा कुटुंबाने स्वतःच नरेनकडून रियाला घटस्फोट मिळवून दिला. हा धक्का तिच्या दादीला मात्र सहन झाला नाही. रिया माहेरी आल्यानंतर तिच्या सोबत राहणे घरातील सर्वांना जड चालले होते. त्यामुळे पापाजींनी पुढाकार घेऊन प्रत्येकाला स्वतंत्र राहण्यास सांगितले. सगळ्यांनाच काहीच कळत नसल्यामुळे रियाचा एड्स आपल्याला होऊ नये याची प्रत्येकांकडून भरपूर काळजी घेतली जायची. तिच्या वापरलेल्या वस्तूंना कुणी स्पर्शही करत नव्हते. तिला प्रेमाने कुरवाळण्याची, तिच्याशी बोलण्याची, तिच्यासोबत वेळ घालवण्याची सगळ्यांना भीती वाटत होती आणि तरीही ती दुखावल्या जाऊ नये असे सर्वांनाच वाटत होते.
श्वेताची रियासोबत मैत्री झाल्यानंतर मात्र श्वेताने सर्व कुटुंबियांना एखाद्या एड्सग्रस्ताला त्याची लागण कोणकोणत्या प्रकारे होते याची सविस्तर माहिती करून दिली. आपण या क्षेत्रात सतत काम करूनही याची लागण स्वतःला न झाल्याचे सप्रमाण सिद्ध केले. नरेन पण तिला या कामात कशी मदत करतो तेही सांगितले. त्याचवेळी रियाला एड्स कसा झाला असावा याचा कयास काढून त्यावर रियाच्या मोठ्या भावाशी सल्लामसलत करून तिने नरेनसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. नरेनच्या हॉस्पिटलमध्ये जायला लागल्यानंतर रियाला एड्सची लागण कशी झाली हे शोधण्यासाठी श्वेताने जीवाचे रान केले. त्यात तिला नरेनबद्दलची आणखीनही बरीच माहिती मिळाली. तो आपले बरेचसे कायदेशीर धंदे आपल्या पांढऱ्या कोटाखाली कशा प्रकारे झाकतो याचा तपशील ती जमवू लागली. त्याच्या या बेकायदेशीर कारवायांच्या बऱ्याचशा सीडी तिने जमवल्या. या पोलीस, पत्रकार, टी व्ही वार्ताहर यांच्या हाती लागल्या तर त्यातून नरेनची सुटका होऊ शकणार नव्हती. पण तिला पाहिजे ते अजूनही मिळत नव्हते. तेव्हा आता नरेनला विश्वासात घेऊन त्याच्याकडून काही माहिती काढण्याचा प्रयत्न ती करणार होती. सर्व काही व्यवस्थित ठरवून पूर्ण तयारीनिशी ती नरेनच्या केबिनमध्ये पोचली. नरेनला बोलतं करण्यासाठी श्वेताने स्वतःच रियाचा विषय काढला. ती म्हणाली, पण नरेन, मला अजूनही समजत नाही की रियाला एड्स असावा असे तुला केव्हा वाटायला लागले? रिया आजारी असताना मीच तिची ट्रीटमेंट केली, पण रियाला पाहिजे त्या प्रमाणात औषध लागत नव्हतं, म्हणून मी फक्त शंका काढली एवढंच. अरे पण मग तूच का चेक केलं नाहीस? आणि तिचा रिपोर्ट जर एच आय व्ही पॉझिटिव्ह होता व ती एड्सनेच गेली हे खरं आहे, तर तुला एच आय व्हीची लागण कशी झाली नाही? श्वेताने विचारलेल्या या प्रश्नाचे उत्तर देणे मात्र नरेनला कठीण जाणार होते. श्वेता काही रियासारखी कमी शिकलेली साधीभोळी मुलगी नव्हती. शिवाय ती एड्सग्रस्तांसाठीच काम करत असल्यामुळे तिला तो काहीही सांगून वेळ मारू शकणार नव्हता. त्याने काही उत्तर द्यायच्या आत श्वेताने पुन्हा प्रश्न विचारायला सुरुवात केली. रिया तुझी पत्नी असूनही तिचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आणि तुझा निगेटिव्ह येतो याचा अर्थ काय? तुला मी खूप जवळून ओळखते. रिया माहेरून परतल्यानंतर तुम्ही एकमेकांच्या खूप जवळ आला होतात, म्हणूनच खूप गोंधळून गेल्यासारखे वाटते. त्यामुळेच मी तुझ्याजवळ पण येऊ शकत नाही. आता मात्र श्वेतापासून काहीही लपवून ठेवण्यात अर्थ नव्हता. शिवाय तिचं समाधान झाल्याशिवाय ती आपल्याला तिच्याजवळ फिरकूही देणार नाही याची नरेनला खात्री होती. तिने तशी लग्नाच्या आधीच अट पण घातली होती. त्यामुळे श्वेताला विश्वासात घेऊन सर्व काही खरेखुरे सांगून टाकावे असा विचार करून नरेन बोलू लागला. रियाचे पापाजी एक लाख रुपये वरदक्षिणा देणार हे सगळ्यांनाच माहिती होते. शिवाय त्यांच्या घराण्यात गेल्या चार पिढ्यात एकही मुलगी नव्हती. आमच्याकडे मुलीच्या लग्नाला कन्यादानाला खूप महत्त्व असते. एवढ्या श्रीमंत घरची मुलगी आपली सून व्हावी अशी माझ्या मम्मा पप्पांची मनापासून इच्छा होती. माझं मात्र तुझ्यावर प्रेम.
मला सारखं तुझ्याशी लग्न करावं असं वाटायचं, पण तू मात्र मला माझं प्रेम व्यक्त करण्याची संधीच दिली नाहीस. शेवटी हारून मी रियाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मी भरपूर श्रीमंत होणार होतो. लग्नानंतर पहिल्याच रात्री मी तिला तुझ्यावर प्रेम माझं प्रेम नाही असं सांगितलं, तर ती साधं रडलीसुद्धा नाही. मग हिची कायमची सुट्टी कशी करायची याच विचारात मी भरपूर वेळ घालवला. तिच्यावर दोषारोपण करून काहीच होणार नव्हतं. ही ब्यात कायमची घालवायची तर होती, पण तिच्यासोबत आलेली लक्ष्मी मात्र मला परतायची नव्हती. त्याच सुमारास आपण दोघांनी मिळून एड्सग्रस्तांसाठी शिबिर घेतलं आणि माझ्या डोक्यात एक कल्पना चमकली. शिबिर संपल्यावर मी हट्टाने रियाला घरी बोलावून घेतले. आता तिच्याशिवाय मला काहीच दिवस दिसत नव्हते. तिच्यासोबत जमेल तितका वेळ मी घालवत होतो. तिला आत्तापर्यंत जे काही देण्यास मी तयार नव्हतो, ज्या गोष्टीपासून मी तिला वंचित ठेवले होते, ते सर्व माया, प्रेम, आपुलकी आणि मुख्य म्हणजे पत्नीचा दर्जा देण्याचं मी ठरवलं. तिला घेऊन खूप हिंडलो फिरलो. तिच्या आवडीची प्रत्येक गोष्ट तिला मिळवून दिली. पावसाळ्याचे दिवस असूनही आम्ही बऱ्याच वेळेस बाहेरचं खात होतो. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला आणि रियाची तब्येत बिघडली. त्याला मध्येच तोडत श्वेता म्हणाली, म्हणजे बळी देण्यापूर्वी जसं बोकडाला भरपूर खाऊ घालतात, त्याची पूजा अर्चा करतात, त्याप्रमाणे तू रिया या शेळीला भुलवलेस, बरोबर? पण तिच्या प्रकृतीत झालेला किरकोळ बिघाड आणि तिला झालेली एच आय व्हीची लागण यांचा तसा एकमेकांशी काहीच संबंध नाही. मग रियाला एड्स झालाच कसा? श्वेताने रियाचा उल्लेख बळी देण्यापूर्वीचा बोकड असा केल्यामुळे ती आपल्याला दुजोरा देते असं समजत नरेनही रंगात आला होता. अगं तोच तर माझा खरा डाव होता. ती आजारी पडल्यावर तिचा औषध पाणी करणे हे माझं आद्य कर्तव्य. ते कर्तव्य पार पाडत असतानाच एक दिवस संधी साधून मी रियाच्या शरीरात इंजेक्शनच्या माध्यमातून एच आय व्ही संक्रमित रक्त मिसळले. काय? श्वेताच्या तोंडून आश्चर्योद्गार बाहेर पडले. पण आपल्याच तोऱ्यात असणाऱ्या नरेनच्या ते लक्षातच आले नाही. आपल्या हातून पार पडलेल्या महान कार्याचे वर्णन करण्यात तो गुंग होता. त्यानंतर आठ दिवस तिची शुश्रूषा करून मी तिला ठणठणीत बरे केले. पण ती एच आय व्ही पॉझिटिव्ह आहे याची खात्री पटवून घेतली. त्यानंतर मात्र तिची काळजी घेण्याच्या निमित्ताने मी कायम तिच्यापासून आपले वैवाहिक संबंध संपवले. थोडा वेळ शांततेत गेल्यानंतर नरेनने बोलायला सुरुवात केली. आता तुला प्रश्न पडला असेल की हे एच आय व्ही संक्रमित रक्त मी कोठून मिळवले? तर ऐक, आपण जेव्हा एड्स जागृती शिबिर घेतले तेव्हाच एका एड्सग्रस्त रुग्णाचे रक्त सुरक्षित ठेवले होते. आता मात्र श्वेताला राहवत नव्हते, पण स्वतःवर ताबा ठेवत तिने ते एच आय व्ही प्रदूषित रक्त पाहण्याची आपली इच्छा दाखवली. नरेननेही अगदी स्फूर्तीने आपल्या केबिनमधील कुलूपबंद फ्रीजमध्ये ठेवलेली एक रक्ताची बाटली श्वेताला दाखवली. अजूनही आपले समाधान झाले नाही असे दर्शवत श्वेताने विचारले, पण यातून तुला काय मिळालं? नरेन शांतपणे सांगत होता, रियाला एड्स आहे या कारणाने तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायला मी आता मोकळा होतो. आपली मुलगी एड्सग्रस्त आहे याची आहुजा कुटुंबाला खात्री पटल्यानंतर ते लोक माझ्यावर कसलाही आळ ठेवू शकत नव्हते. त्यात मी तिच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे बाहेर कुठेही याची वाच्यता होऊ नये व आपली बदनामी टळावी यासाठी त्यांनीच घटस्फोटाचा निर्णय घेतला. तो त्यांनी घेतला नसता तरीही रिया तीन महिन्यात जाणार हे नक्कीच होते. पण अशा रीतीने तिचा होणारा मृत्यू हा नैसर्गिक असल्यामुळे ते मला हुंडाबळी प्रकरणात अडकवू शकणार नाहीत याची मला खात्री होती. पण त्यांनी घटस्फोट मागितला तेव्हा अगदी मोठं मन करून मी त्यांना पोटगी संबंधी विचारले तर आपल्याच मुलीचा दोष असल्यामुळे आम्हाला पोटगी तर नकोच, उलट नेसत्या वस्त्रानिशी आम्ही रियाला घेऊन चाललो असं ते म्हणाले. त्यामुळे आमच्या घरातली गृहलक्ष्मी जरी गेली नस असली तरी तिच्यासोबत आलेली वैभवलक्ष्मी मात्र आमच्या घरातच राहिली. तू मात्र ते सर्व परत पाठवले, थोड्याशा नाराजीच्या स्वरात नरेन म्हणाला. त्याला पुन्हा बोलतं करण्यासाठी श्वेताने विचारले, पण तू हे सर्व करत असताना तुझ्या घरातील इतरांनी तुला विरोध कसा केला नाही? का त्यांचाही याला पाठिंबा होता? नाही नाही, याची कुणालाच साधी कल्पनाही नाही. हे सर्व मी स्वतः एकट्याने केले आहे, मोठ्या दिमाखात नरेनने सांगितले. You are under arrest, त्याच्या केबिनमध्ये येत इन्स्पेक्टर पवार बोलत होते. आपल्या पत्नीचा हुंड्यासाठी बळी घेतला म्हणून मी तुम्हाला अटक करतो आहे, असे म्हणतानाच त्यांनी नरेनच्या हातात बेड्या घातल्यासुद्धा. आपण कसे पकडले गेलो असे भाव नरेनच्या चेहऱ्यावर होते. त्याच वेळेस इन्स्पेक्टर पवार श्वेतासोबत हात मिळवत म्हणत होते, thank you miss Shweta, तुमच्या मदतीशिवाय आम्ही या जनावराला पकडू शकलो नसतो. तुम्ही दिलेली प्रत्येक इन्फॉर्मेशन सत्य आहे याची खात्री पटल्यानंतरच आम्ही हा सापळा रचला आणि डॉक्टर नरेन त्यात अगदी अचूक सापडला. इतर अनेक गुन्ह्यांमध्ये तो अडकला असला तरी त्याने घेतलेला रियाचा बळी हा अमानुषपणाचा जिवंत नमुना आहे. त्यांना मध्येच थांबवत श्वेता म्हणाली, पवार साहेब, अशा माणसाला जनावर म्हणायचे म्हणजे त्या बिचाऱ्या मुक्या जीवांचा अपमानच आहे.
कारण जनावरसुद्धा माणसांपेक्षा जास्त सौजन्य आणि माणुसकी जपतात. त्यांना भूक लागली तरच शिकार करतात. आपलं पोट भरल्यावर उरलेली शिकार इतर जनावरांसाठी सोडून देतात. माणसाप्रमाणे आपले अहंकार, आपल्या विकृती आणि आपला स्वार्थ पोसत बसत नाहीत. माणसाला मिळालेली बुद्धी, भावना, संवेदना हे नैसर्गिक वरही त्याच्या अहंकार आणि स्वार्थ या शापासमोर थिटे पडतात. पवारसाहेब, या नरेनला तुम्ही ताबडतोब इथून घेऊन जा. त्याचं तोंडही पाहण्याची माझी इच्छा नाही. त्याने केलेले हे कृत्य खरोखर खूपच संतापजनक आणि घृणास्पद आहे. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.